नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस गुरुवार रोजी शेवगाव येथील तहसीलदार यांच्या कामकाजाची चौकशी होऊन त्यांची बदली करण्याकरिता श्री अशोक धनवडे यांनी अहमदनगर जिल्हाधिकारी साहेबांशी चर्चा करून शेवगाव तहसीलदार यांची पुन्हा कामकाजाची चौकशी करण्याची मागणी केली. यावेळी श्री अशोक धनवडे, दिलीप सुपारे, शिवाजी कुसळकर, राधाकिसन धनवडे आदी उपस्थित होते. शेवगावचे तहसीलदार साहेब हे भटक्या विमुक्त आदिवासी, एस सी, एस टी व ओबीसी इत्यादी लोकांचे कोणतेही कामे जाणीवपूर्वक करत नाही. कार्यकर्त्यांना उद्धट व उर्मट वागणूक देऊन उडवाउडवीचे उत्तर देऊन वाट लावतात. स्वतः जनतेचे नोकर न समजता मालक समजून वागतात. त्यांच्या या कामकाजाला शेगावची जनता वैतागलेली आहे. मनमानी कारभार सुरू असून आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खाते अशी परिस्थिती कार्यालयीन सर्वच विभागात सुरू आहे. शासकीय कर्मचाऱ्याजवळ बाहेरील खाजगी व्यक्ती बसलेली असून त्यांना कोणत्याही प्रकारचे मानधन नसताना जनतेकडून पैसे घेतल्याशिवाय कामे केली जात नाही. पुरवठा खात्यामध्ये खाजगी व्यक्ती बसवून रेशन कार्ड तयार करतात. ऑनलाईनच्या नावाखाली जनतेची पिळवणूक चालू आहे. कार्यालयाचे कामकाज संपल्यानंतर सायंकाळी साडेपाच ते सहा नंतर आर्थिक तडजोडी करून कामे केली जातात. यामध्ये तहसीलदार सर्वस्वी जबाबदार आहे. जनतेच्या पैशावर बाहेरचे खाजगी बांडगुळ पोसले जात असून कर्मचारी कमी असल्याचे कारण सांगितले जात आहे. रेशन कार्डाच्या सुविधा उदाहरणार्थ नाव कमी करणे, नाव समाविष्ट करणे, दुबार कार्ड, नवीन कार्ड हे कामे कार्यालयातच व्हावेत. हे कामे करण्यासाठी स्वस्त धान्य दुकानदारांचे नेमणूक करण्यात आली आहे. सदर दुकानदार शासनाचे कर्मचारी नसून कमीशन एजंट आहेत. त्यामुळे जनतेचा वेळ, पैसा खर्च होत आहे. रेशन कार्डचे कामकाज ऑनलाईन होत स्मार्ट कार्ड देण्यासाठी डेस्क नसतानाही ही कामे मुद्दाम सेतू कार्यालयाकडे पाठवली जातात. तिथे कोणतेही कार्ड अद्यापर्यंत तयार झालेले नाही. उत्पन्नाचे दाखले, डोमेसाईल, नॅशनॅलिटी या शैक्षणिक कामासाठी डिजिटल स्वाक्षरी थंब वेळेवर मिळत नसल्यामुळे वैद्यकीय कामे, शासकीय व शैक्षणिक कामे यांना मोठा त्रास सहन करावा लागतो, असे श्री अशोक धनवडे म्हणाले.
मी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हाधिकारी साहेबांना भेटायसाठी आलेलो आहे. प- याच्या अगोदर मी पंचवीस तारखेला मोर्चा काढला होता शेवगावच्या तहसीलदारच्या संदर्भात. तरी पण त्यांनी कामात काही सुधारणा केलेली नसून परत जिल्हाधिकारी कार्यालय साहेबाकडे त्याच संदर्भात आलेलो आहे. एकतीस लाख शेहेचाळीस हजार रुपये गौण खनीच्या संदर्भात दंड झाला होता, ते अद्यापर्यंत त्यांनी दुसरी नोटीस काढलेली नाही. का काढले नाही? प्रोसिजर असती, दोन नंबर दोनदा दुसरी नोटीस काढावं लागती, तिसरी नोटीस काढावं लागती. मग तिसऱ्या नोटीसला जर उत्तर नाही आलं, मग चौथ्या वेळेस हा जप्तीचा आदेश देण्यात येतो. अद्यापर्यंत कुठली कारवाई झालेली नाही आणि कशामुळे झाली नाही, का थांबली, कुठं थांबली, कमून थांबली, ह्या सगळ्या गोष्टी जिल्हाधिकारी साहेबांनी थोडी चौकशी केली पाहिजे.
ही माझी नम्रतेची विनंती आहे. याच्या अगोदर सुद्धा पंचवीस तारखेला आम्ही त्याच संदर्भात मोर्चा काढला होता आणि अशा अधिकाऱ्यावर जर साहेबांचा वचक जर नसला तर काही अर्थ नाही ना. जनतेने कुठं जायचं मग?